हॅलो, हाय, नमस्कार. माझ्या सर्व गोड ताईंचे, दादांचे, मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या ब्लॉगमध्ये, YouTube चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला सांगणार आहे अनंत चतुर्थीचे उपाय. तर नकारात्मक ऊर्जा आणि कौटुंबिक शांततेसाठी अनंत चतुर्थीचा शुभ दिवशी भगवान विष्णूची पूजा करा आणि त्यांना चौदा जायफळ अर्पण करा. विष्णू मंत्राचा जप करा आणि तुपाचा दिवा लावा. उपवास पूर्ण झाल्यावर ही जायफळ एखाद्या पवित्र नदीत प्रवाहित करा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि कुटुंबात प्रेम वाढेल. तर सकारात्मक आणि आरोग्यासाठी अनंत चतुर्थीच्या दिवशी विष्णूची पूजा झाल्यावर एक कलश घ्या, त्यात चौदा लवंग आणि एक कापूर घालून ते जाळा. हा कलश संपूर्ण घरात फिरवा आणि नंतर चौकात ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा पसरेल आणि कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य सुधारेल. आर्थिक स्थिती आणि कामातील प्रगतीसाठी ज्याची आर्थिक स्थिती चांगली नाही त्यांनी अनंत चतुर्थीला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा मनोभावे पूजा करावी. घरात सत्यनारायणाची कथा करावी आणि गरजू लोकांना दान करावे. यामुळे देवी देवतांची कृपा मिळेल आणि बिघडलेले कामे मार्गी लागतील. जीवनमान सुधारण्यासाठी अनंत चतुर्थीच्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेवेळी हळदीने रंगलेले पांढरे कापड ठेवावे आणि ओम अनंताय नमः मंत्राचा जप करावा. नंतर हे कापड आपल्याजवळ ठेवा. वैवाहिक जीवनात प्रेम वाढवण्यासाठी, दाम दाम्पत्य जीवनात प्रेम वाढवण्यासाठी या दिवशी भगवान अनंत यांची गंध आणि फुलांनी पूजा करा. ओम अनंताय नमः मंत्राचा मनातल्या मनात जप करा आणि त्यांना कच्च्या केळाच्या नैवेद्य दाखवा. व्यवसायात प्रगतीसाठी स्नान झाल्यावर एका ठिकाणी बसून भगवान विष्णूच्या अनंत रूपाचे ध्यान करा. त्यांची पूजा करून ओम अनंताय नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. यामुळे तुमच्या व्यवसायाची गती वाढेल. संबंध सुधारण्यासाठी अनंत चतुर्थीला उपवासाचा संकल्प करा. उपवास दरम्यान वेळ नि मिळेल तेव्हा ओम अनंताय नमः याचा जप करा आणि उपवासानंतर ब्राह्मणाला काहीतरी दान करा. यामुळे घरातील मोठ्यासोबत तुमचे संबंध चांगले राहतील. नाते संबंध मजबूत करण्यासाठी भगवान अनंत यांच्या पूजनेवेळी दोन कच्ची किंवा पिकलेली केळी घेऊन त्यावर मौली लाल दोरा गुंडाळा आणि देवासमोर ठेवा. मंत्राचा जप करा आणि पूजेनंतर ही केळी ब्राह्मणाला किंवा मंदिरात दान करा.
अन्नधान्याची वाट पूजेवेळी एका वाटीत गहू भरून त्यावर हळदीची गाठ ठेवा. ओम अनंताय नमः मंत्राचा जप करून ही वाटी मंदिरात दान करा. त्यामुळे घरात अन्नधान्याची वाढ होईल. कामात यश मिळण्यासाठी अनंत भगवान यांच्या पूजेनंतर हळद, केशर किंवा कुंकवाने रंगलेल्या चौदा गाठीचा धागा आपल्या हातावर बांधा. धागा बांधताना ओम अनंताय नमः मंत्राचा जप करा. यामुळे तुमची कामे कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. तर पती पत्नीच्या संबंधासाठी स्नान झाल्यावरती भगवान विष्णूच्या अनंत रूपाची धूप दिव्याने पूजा करा आणि पूजेवेळी चौदा गाठीच्या कच्चा सूत धागा ठेवा. पूजा झाल्यानंतर तो धागा आपल्या जोडीदाराच्या हातावर बांधा आणि ओम अनंताय नमः मंत्राचा जप करा. संतान प्राप्तीसाठी स्नान झाल्यावरती मातीचा कलश घ्या, त्यावर हळदीने स्वस्तिक काढा आणि पूजा करा. ओम अनंताय नमः मंत्राचा जप करून कलशामध्ये पाणी आणि थोडी दुर्वा टाकून ब्राह्मणाला दान करा. आयुष्य सुगम करण्यासाठी श्री विष्णूंना पिवळी फुले अर्पण करा आणि त्यांच्या अनंत नावाचे स्मरण करून ओम अनंताय नमः मंत्राची एक माळ एकशे आठ वेळा जपा. मुलांच्या प्रगतीसाठी एकांशी नारळावर रोळीने टिळा लावून तो भगवान विष्णूंना अर्पण करावा. त्यांच्या अनंत नावाचे ध्यान करून ओम अनंताय नमः मंत्राचा एकवीस वेळा जप करा. घरात सुख समृद्धीसाठी भगवान विष्णूच्या समोर तुपाचा दिवा लावा, त्याची पूजा करून ओम अनंताय नमः या मंत्राचा जप करा. आत्म आत्मविश्वास आणि संकटातून मुक्तीसाठी अनंत चतुर्थीला हातावर चौदा गाठींची रेशमी धागा बांधा. यालाच अनंत सूत्र किंवा रक्षासूत्र असेही म्हणतात. यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि सर्व संकटापासून मुक्ती मिळते. गृहशांती आणि समृद्धीसाठी अनंत चतुर्थीला सत्यनारायणाची कथा केल्याने घरात सुख समृद्धी वाढते आणि वास्तुदोषही दूर होतो. वाईट नजर दूर करण्यासाठी अनंत चतुर्थीला एक कलशात चौदा लवंगा आणि कपूर जाळा आणि तो चौकात ठेवा. त्यामुळे घरातील वाईट नजर लवकर दूर होऊन. आजारी व्यक्तीच्या आरोग्यासाठी घरातील कोणती व्यक्ती आजारी असेल तर या दिवशी एक डाळिंब घेऊन त्यांच्या डोक्यावरून चौदा वेळा उतरून टाका. यामुळे त्यांचे आरोग्य लवकर सुधारेल. आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी अनंत चतुर्थीला कोणत्याही ठिकाणी तुपाचा पंचमुखी दिवा लावा. मुख्य दरवाजा, पूर्व दिशा किंवा स्वयंपाकघरात दिवा ठेवू शकतात. श्री हरिसमोर का कालव्याच्या वातीचा दिवा ला लावल्याने ते प्रसन्न होतात. तर मैत्रिणींनो, कसे वाटली माझी माहिती तुम्हाला मी सांगितलेली ती? जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.